शहराच्या सर्वांगीण विकासासाठी अनेक कल्पना माझ्याकडे आहेत. वाहतुकीची समस्या, सुरळीत पाणीपुरवठा, मेट्रोचा विस्तार, पार्किंग व्यवस्था, औद्योगिक सामाजिक बांधीलकी निधीतून शाळेचं सक्षमीकरण, स्वच्छता मोहीम, कौशल्य विकास अशा अनेक गोष्टींवर लोकसहभागातून काम करण्याची माझी इच्छा आहे. त्यासाठी पुणे लोकसभा मतदारसंघातून आपल्याला उमेदवारी मिळावी, अशी इच्छा फ्रेंड्स ऑफ बीजेपीच्या माध्यमातून काम करणारे शिवाजी माधवराव मानकर यांनी व्यक्त केली. पत्रकार परिषद घेऊन मानकर यांनी उमेदवारी मिळवण्यासाठी इच्छुक असल्याचं सांगितलं. एकच मिशन, पुणे नंबर वन हा संकल्प घेऊन पुण्यासाठी कार्यरत राहणार असल्याचा निर्धार व्यक्त करत आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतील सशक्त भारत साकारण्यासाठी शहरातील सर्वांना सोबत घेऊन काम करणार आहे, असंही ते म्हणाले. प्रसंगी ॲडव्होकेट मंदार जोशी, अमित जाधव, ॲडव्होकेट ND. Sable, Abhijit Deshpande आदी उपस्थित होते.
हां, मेरा व्हिजन पुणे नंबर वन असं मी ठरवून चाललेलो आहे आणि सर्व माझ्या कल्पना अशा आहेत की पुणे शहर कसं नंबर वन आपल्या देशात होईल, ही संकल्पना घेऊन मी आज या पुणे शहरात काम चालू ठेवलेलं आहे. आणि माझा असा विषय आहे की आपण मगाशीच तुम्हाशी बोललो आहे की आपल्याला 4 TMC धरणात 3 TMC गाळ येतो, गाळ काढायचं आहे. पुणे शहरात दुष्काळी परिस्थिती आहे, पाण्याचं नियोजन होणं फार गरजेचं आहे. आणि राहिलं ट्रॅफिकचा विषय, तर सहभागातून जे कॉलेजेस आहेत, स्कूल आहेत, कंपन्या आहेत, त्यांचे स्वयंसेवक इथं बोलून त्या त्या चौकात जिथं जिथं ट्रॅफिक जॅम आहे संध्याकाळच्या वेळी, सकाळच्या वेळी ते उभे करून आपल्याला जास्तीत जास्त ट्रॅफिक कसं कमी करता येईल, लोकांना सर्वात मोठा त्रास आज तो आहे. राहिला विषय शाळेतली मुलं जे रिक्षातून जात आहेत, बसमधून जात आहेत, ते हे धुळीचे ट्रकचे ट्रक खाली पडत आहेत, ते उडत आहेत. तर माझी विनंती अशी राहील मी खासदार झाल्यानंतर की रात्रीच काम कॉर्पोरेशनचे जे काही खंदायचं काम असेल, काही काम असेल, ते रात्री 10 ते सकाळी 7 मध्येच त्यांनी करायचं, दिवसा काम कुठंच चालू ठेवायचं नाही, असे माझं विजन आहे.
तुम्ही तुमची आत्ता दाखवली बोलून की तुम्ही इच्छुक आहात, पण तुम्ही वरिष्ठांशी बोललाय का आणि काय त्यांच्यापर्यंत पोहोचवलंय का तुम्ही इच्छुक आहात?
हो, बोललेलो आहे, वरिष्ठांशी बोललेलो आहे.
तर पुण्यातला अजून एक महत्त्वाचा मुद्दा जो आहे गुन्हेगारी, ती खूप वाढत चाललेली आहे आणि बेसिकली कायद्याचा धाक राहिलेला नाही आहे.
हां, हो.
सरसकट गुन्हेगारी होती, काही पण करतायत लोक. तर आपलं याच्याबद्दल काय विचार आहेत आणि आपण पुढे काय याच्याबद्दल स्टेप्स घेणार?
आता जसे आता अमित कुमारजी आलेले आहेत, फार चांगले कमिशनर, आज 2000 कोटीचे ड्रग म्हणजे पूर्ण म्हणजे आता ड्रगचं माहेरघर झाल्यासारखंच झालं आहे. तर तसे बेस्ट ऑफिसर आपण पुण्यात नक्की असे आल्यानंतर बऱ्याच गुन्हेगारीवर पण आळा बसेल, चांगलं त्याचं उपयोजन होईल आणि पोलिसांची दहशत ही पाहिजेलच, तसे अधिकारीच आपण आणायचे आता पुणे शहरासाठी.